ध्येय होतं विद्यापीठातच मला प्रोफेसर म्हणून काम करायचं आहे. करिअरचा सुरुवात झाली आपल्या हावगीस्वामी महाविद्यालयामधून. 7-8 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर त्यांनी जे ध्येय गाठलं ते आत्ता त्यांच्या ध्येय त्यांनी 100% गाठलं असं मी त्यांना म्हणते आणि त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करते. सर, या पिरियडमध्ये तुमचं कुटुंब, तुमच्या मुली एकदम चांगल्या पद्धतीने शिकल्यात. मला या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटतंय, शाहू कॉलेज आणि तुकाराम हायस्कूल लातूरमध्ये नंबर 1चे दोन्ही कॉलेजेस आहेत. तुम्ही खूप प्रयत्न केला, संघर्ष केला, तुम्ही प्रोफेसर म्हणून सेंट्रल युनिव्हर्सिटी गुलबर्गा कलबुर्गीला तुम्ही आता जॉईन झाला, पण यामध्ये तुम्ही तुमचं ध्येय गाठलेल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करता कामा नये. ह्या मुलींचं करिअर आता सुरुवात झालेलं आहे सर, आणि मुली खूप हुशार आहेत. तर तुमचं काम करत महाविद्यालयातील नोकरी वेगळी, विद्यापीठामधली नोकरी वेगळी, खूप अनेक जबाबदाऱ्या विद्यापीठ लेवलला असतात. तर त्या तुम्ही जबाबदाऱ्या सांभाळून मुलींकडे लक्ष द्या. गेल्याच वर्षी मुलगी 10वी पास झाली, तुम्ही यावर्षी घर लातूरला केलेलं आहे, आता परत तुम्ही आणखीन गुलबर्ग्याला जाणार आहात. हे जी फॅमिली थोडी डिस्टर्ब होते ना, वहिनीला त्यामध्ये खूप म्हणजे संयमाने हे सांभाळावं लागतंय, मुलींना सांभाळावं लागतंय, त्यांची मनस्थिती सांभाळावी लागते, त्यांचा अभ्यास सांभाळते, त्यांचं कॉलेज सांभाळते. लातूर शहरामध्ये खूप वाहतूक आहे, तर तुम्ही आता गुलबर्गा गेल्यानंतर त्यांच्यावर जास्त जबाबदारी आहे. पण हीच आपली कुटुंबातली परीक्षा आहे. ही जी परीक्षा आहे आता इथून 2 वर्ष फार महत्त्वाची आहे. तुम्ही रिटायरमेंटपर्यंत गुलबर्ग्याला राहाल, प्रोफेसर म्हणून राहाल, पण कुटुंबाकडे दुर्लक्ष होता कामा नये. मुलींच्या करिअरच्या बाबतीत तुम्ही थोडं लक्ष द्या. मुली चांगलं करतात, पण मुलींनाही मला सांगावंसं वाटते, सर त्यांचं ध्येय त्यांनी आता गाठलेलं आहे, पण तुम्हाला तुमचं ध्येय गाठायचं आहे. जरी त्यांना कामानिमित्त तुमच्याकडे थोडंसं वेळ मिळाला दिला गेला नसेल, तर तुम्ही थोडं समजून घेऊन तुम्ही अभ्यास, तुमचं कॉलेज, आता तुमचं पण 11वी 12वी राहणार परत, त्यामुळे 4 वर्ष फार महत्त्वाचे आहेत. आणि वहिनीला पण खूप मोठी जबाबदारी आहे, तेही आपण संयमाने आणि आनंदाने स्वीकारावी, कारण एक मोठं काम सरांच्या मनासारखं झालेलं आहे. आता मुलींचं काम त्यांच्या मनासारखं होणं आवश्यक आहे. गोरे सर आणि मल्ल्यासारखं हे एक विलक्षण रसायन आहे, ते तर आहे आपल्या माहीत आहे. ते रसायन आहे म्हणून ते हे गाठलेलं आहे, हे मला सांगावंसं वाटतं. त्यांच्यामध्ये एक अशी जिद्द आहे, त्यांच्या डोक्यात एक जर विचार आला, मी प्रभारी प्राचार्य त्यावेळेस मला त्यांचा अनुभव आहे, आमच्या डिपार्टमेंटला काही कामानिमित्त त्यांनी आलेले आहेत त्यावेळेसही मला त्यांचा अनुभव आहे. पण सर, संघर्षाला सामोरं जाऊन जिद्दीनं आपलं ध्येय गाठणं हे साधन आहे आणि त्यांच्यामध्ये ते एक शक्ती आहे, त्यांची मानसिकता आहे आणि त्यांचा तो स्वभाव आहे. प्रत्येकाला ध्येय गाठायची इच्छा असते, पण अनेक समस्यांना सामोरं जावं लागते, अनेक अडचणी येतात, अनेक अडथळे येतात, त्याला सामोरं जाऊन आपलं ध्येय गाठावं लागतंय. तर सर, मी तुमचं परत एक वेळेस अभिनंदन करते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद.